सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. अहिल्यानगर तालुक्यात मंगळवारी पावसाने असा जोरदार हाहाकार माजवला की अनेक गावांना पुराचा तडाखा बसला. सलग पाच दिवस कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील पूर्णा आणि वालुंबा नद्यांना पूर आला. या पुराने खडकी गावाला पाण्याचा वेढा पडला. बोरवाडीचा संपर्क पूर्णपणे तुटला तर वाळकीच्या बाजारपेठेतही पाणी घुसले. नगर दौंड महामार्ग गेल्या पन्नास वर्षात प्रथमच वाहतुकीसाठी बंद झाला. पुरामुळे अनेक गावांमध्ये जलजीवन विस्कळीत झाले, शेतीचं नुकसान झालं आणि काही ठिकाणी पाळीव जनावरेही वाहून गेले. शेवगाव तालुक्यातील एका धक्कादायक घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. भाकप राज्य काउन्सिलिंग सदस्य संजय नांगरे याला एका मतिमंद मुलीवर लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार केल्याप्रकरणी शेवगाव पोलिसांनी मंगळवारी सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथून अटक केलाय. या प्रकरणात पीडित मुलीच्या बहिणीच्या तक्रारीवरून शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. न्यायालयाने आरोपी नांगरे याला तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सुरुवातीला विनयभंग आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला होता, परंतु वैद्यकीय तपासणीनंतर अत्याचाराची पुष्टी झाल्याने वाढीव कलमांतर्गत कारवाई करण्यात आली. अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलात प्रशासकीय बदल्यांच्या प्रक्रियेला वेग आलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पदभार स्वीकारताच पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक फौजदार, हवालदार आणि पोलीस नाईक, शिपाई आणि चालक यांच्या बदल्यांसाठी बुधवार अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस मुख्यालयात दरबार आयोजित केलाय. अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी मंगळवारी या संदर्भातील आदेश जारी केले असून एकाच जागेवर पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केलेल्या दोनशे तेवीस अंमलदारांना बदलीसाठी पोलीस मुख्यालयात हजर राहण्याचे निर्देश दिले. तालुक्यातील चिचोंडी पाटील येथील कौसाबाई मारुती सरोदे यांच्या कुटुंबाने त्यांच्या मालकीच्या एकावन्न गुंठे जमिनीच्या सात बारा उतार्यावरून बेकायदेशीरपणे कमी केल्याप्रकरणी तीव्र संताप व्यक्त केला आहे. गट नंबर एक हजार सव्वीस मधील या जमिनीचा ताबा घेऊन त्यांचे घर पाडल्याचा आरोप करत गेल्या दहा वर्षापासून न्यायासाठी पाठपुरावा करणाऱ्या सरोदे कुटुंबाने आता थेट तहसील कार्यालयात शेळ्या, मेंढ्या, गुरेढोरे आणि संसार घेऊन राहण्याचा इशारा दिलाय. सहा महिन्यांपूर्वी केलेल्या आमरण उपोषणानंतरही न्याय मिळाला नसल्याने आणि राजकीय दबावामुळे प्रकरण लांबवले जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
नगर तालुक्याच्या दक्षिण भागात मंगळवारी पावसाचा रौद्र अवतार पाहायला मिळाला. सुमारे चार ते पाच तास चाललेल्या जोरदार पावसाने तालुक्यातील पूर्णा आणि वालुंबा नद्यांना पूर आला. या पुरात खडकी आणि वाळकी गावाला पाण्याचा वेढा पडला, तसेच भोरवाडीचा संपर्क तुटला. वाळकीच्या बाजारतळात पुराचे पाणी घुसले. नदीच्या पुरात खडकीमध्ये आठ जण अडकले. पुरामुळे नगर-दौंड महामार्ग पाच वर्षात प्रथमच वाहतुकीसाठी बंद झाला. दरम्यान सायंकाळी उशिरापर्यंत खडकी गावातील दहा आणि वाळकी गावातील पंधरा अशा पंचवीस नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुळा खोऱ्यात पाऊस कोसळत असल्याने या नदीवरील एकशे त्र्याण्णव दशलक्ष घनफूट क्षमतेचा आंबावीत तलाव काल मंगळवारी दुपारी एक वाजता पूर्ण क्षमतेने भरला. या तलावातून एकशे पन्नास ते दोनशे क्युसेकने नदीत विसर्ग सुरू आहे. आता खाली मुळा नदी वाहती झाली असून ते पाणी पिंपळगाव धरणात जमा होऊ लागलंय. अकोले तालुक्यातील मुळा पाणलोट क्षेत्रात गेल्या आठ दिवसांपासून मान्सून पूर्व पावसाची दमदार बॅटिंग सुरू आहे. यामुळे मुळा नदीत वाहती झाली असून या नदीवरील अवलंबित धरण काल मंगळवारी दुपारी ओव्हरफ्लो झाल्यात. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पदभार स्वीकारताच चालू वर्षाच्या पोलीस अंमलदारांच्या सर्वसाधारण प्रशासकीय बदली प्रक्रिया राबविण्याचा निर्णय घेतला. यानुसार आज सकाळी नऊ वाजता येथील पोलीस मुख्यालयात बदली दरबार आयोजित करण्यात आला. सुमारे चारशे पेक्षा जास्त पोलीस अंमलदारांच्या बदल्या करण्यात येणार आहेत. पुणे आणि परिसरात सोमवारी रात्री झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाचा जोरदार तडाखा बसला. वंजारवाडी व चेडगाव या दोन गावात चक्रीवादळाने दहा मिनिटात होत्याचं नव्हतं झालं. प्रचंड वादळाने सत्तरहून अधिक विजेचे खांब, तीनशेहून अधिक झाडे तसेच अनेक दुकाने व घरांचे पत्रे उडून गेले. अगोदरच संकटात सापडलेले शेतपिकांचे वादळी पावसाने पुरती वाट लागली आहे.
शहर आणि तालुक्यात सोमवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह धुवाधार पावसाने थैमान घातलं. या नैसर्गिक आपत्तीत महावितरणाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जवळपास शंभरच्या वर विजेच्या खांबांचं नुकसान झालं. त्यामुळे शहरी आणि ग्रामीण भागातील वीज पुरवठा खंडित झाला होता. महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी अहोरात्र शर्थीचे प्रयत्न करून वीज पुरवठा सुरळीत केला. कर्जत तालुक्यातील राक्षसवाडी बुद्रुक ग्रामपंचायतीचे पाणी पुरवठा कर्मचारी कैलासवासी दादासाहेब झुंबर श्रीराम यांनी कोविड काळात आपले कर्तव्य बजावत असताना प्राण गमावले. राज्य शासनाने जाहीर केलेल्या पन्नास लाख रुपयांच्या सहानुग्रह अनुदान योजनेचा धनादेश विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते त्यांच्या कुटुंबियांना देण्यात आला. कैलासवासी दादासाहेब श्रीराम यांच्या कुटुंबाला मदत मिळावी यासाठी सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी स्वतः विशेष लक्ष घालून जिल्हा परिषदेकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.